नीट सांगा की मग माणसाने जरा माणूस असल्यावानी.
जनावरांनी सांगतोय आणि तुला
नाही तर जनावरापेक्षा कमीच सांगतो.
जनावराला जनावरातच कळत.
होय का?
हम्म.
आणि तुम्ही मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत.
चाललंय बो काहीतरी.
तेच गवत आले बाई इथं. फुलले रे क्षण माझे फुलले रे, मेहंदीने हो शकुनाच्या.
अय.
काय, कधी आलो?
अरे ज्वारी.
माहित आहे की.
मग काय खुरपी ते? मग ज्वारी उपटे आणि गावात ठेवते काय?
ते निघली चुकून माझ्याकडून असं.
मग गुराला काय चारायचंय?
गुराला आता या गुराला हे सगळं चारायचं तर कशाला मला उगाच राबायला लावता हो हेच?
आला का?
काढा की सगळंच.
बराबर आहे तुझं. पाळी घालू का?
हा.
पाळी घालू?
घाला.
म्हणजे एक खट सगळं नीट होईल.
मग काय तर.
हा.
हो.
जरा लाज धर. एवढी मोठी सावली तरी ते जीव येत आहे काय कापाय चालले होते तुला.
आणि तिकडे सावली होती काय? आता सावली आली.
छत्री आणायची संग.
छत्री आणायची. मला वाटलं आणली असून तुम्ही आणली नाही होय.
नाही ना, बिसलरीचं पाणी लई चाळीस आहे का महाराणीचं.
काय बोलताय तर हे बिसलरीचं पाणी आहे होय.
चिचा चिचा बी खाते.
मग रानातलं आहेत, काय झालं खाल्लं म्हणून?
बरं झालं. राखल तरी नीट खुरप ना. तू ज्वारी ज्वारी काढायला लागली आणि गावात ठेवायला लागलीस.
बया एक निघली नाही तर जवारी जवारी काढायला लागली.
असे एक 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 म्हणून सगळेच काढायचे, नुसतं गावातच ठेव.
हा, ठेवीन.
आणि हे असं एका जागेवर ठेवावं लागत असतं, असं कळतं का असं?
बरं झालं का तुमचं दार धरून?
आणि झालंय. आणि तू जरा अकल बिकल धर, नीट नाटके काम कर. लय नका जेव्हा आल्यावर करीत जाऊ.
जीवावर आल्यावर करू जाऊ म्हण नको म्हणजे?
का तोंडात घालते का डोळ्यात घालते खुरप? हो, नीट नाटके करीत जावा काम धंद.
नीट नाटके करत जावा तेवढंच राहिलंय सांगायचं.
तुला काय सांगावं का नाही रे?
नीट सांगा की मग माणसाने जरा माणूस असल्यावानी.
जनावरांनी सांगतोय आणि तुला
नाही तर जनावरापेक्षा कमीच सांगतो.
जनावराला जनावरातच कळत.
होय का?
हम्म.
आणि तुम्ही कोण?
मी बी जनावर असतो.
हाल्या काय?
जनावर म्हणल्यावर.
हाल्या काय?
तू आहेस ना भोरी डोबड, तर मी हल्ल्या म्हणल्यावर तू डोबडच नाही का कोण?
तुम्ही कटाळ्या.
जरा लाज धर. हो, दगड नाही वाटत आणला आज संग.
कसलं डबड आणलंय की. अहो ती तुम्हाला दाखवत राहिलं.
आणलंय होय.
हा बघा, माझ्या आईने बघा मला कसली साडी घेतली.
काय?
हे बघा, थांबा मी फोटो दाखवते तुम्हाला.
कोणच्या गुजरी बाजार, जुन्या बाजारातून आणली गाड्या?
नीट बघा नीट, 5000ची साडी आहे ती, दिवाळीला घेतली मला.
कोणच्या भंगारवाल्याकडून घेतली?
नीट बोला बरं का, भंगारवाल्याकडून नाही घेतली.
मग तो
ही असली बघा 200 रुपयाची साडी, प्रत्येक वेळेस असली आणताव.
मग काय आणायची का तुला तसली ती कोणतं गाणं ना का ती दीपिका पदुकोणच्या गाण्यात वापरली बघ पिंगाला, ती आणायची का? 1.5 का 2 कोटीची.
साधी साधी गेल्या महिन्यात मी नुसती 500 रुपयाची ती साडी मागितली, ती आणून देताना आली, लागले मला 1-1.5 कोटीची साडी आणून देणार आहे.
अरे इकडं आज ह्याच्यात काय आहे असं? ह्याच्यात काय आहे म्हणा असं घेतली असं कसल्या फिरत्या माणसानं कोण? आणि तुला काय फायदा हो बरं याचा? तुला दिली का आणून? आणून दिली तर पुढे म्हण माझे.
आणून दिली का म्हणजे मला ती आणायला जायचंय,
कोण देत नाही. कुठे जायचंय?
माहेराला आणायला जायचंय मला. ती काय आणून द्यायला रिकामे नाही ते, तुमच्यासारखे रिकाम टेकडे नाही, त्यांना काम धंदे आहेत.
हा, मला नका जरा सांगू, मला त्यांचं सांगूच नको, माहिती आहे मला.
कुणाचं सांगू नको.
तुझ्या आई बापाचं सांगूच नको मला.
होय, तुम्हाला तुमच्या इकडचा लय पुळका आहे की.
कोणाला? तुला आहे का मला आहे?
तुम्हाला तुम्हाला तुम्हाला
5 रुपयाची साडी नाही घेतली तर 500 रुपयाची सांगतेस तू.
5000ची आहे ती, 500 रुपयाची नाही. नीट बघा नीट, पैठणी आहे ती, पैठणी दिसत ती का डोळ्यात?
थोडीशी नीट ठेव. तरी नाही तुला तसली घ्यायला पाहिजे.
नीट बघा, नीट बघा, ते डोळ्यांनी दिसतंय का बघा.
तुला दिसायची पंचायत मला लागली सांगाय. पण तुला हेच का पोक?
एवढा अंधारात दिसत होतं, करायची नव्हती असली बायको मग.
मी तुला सांगतोय, हेच का पोक आहे तुला माहेराचा? कावा घेतला का जावायला? कापली का कोंबडी? कावा जावायला घेतला का ड्रेस?
जावई कधी तिकडे जायचं नाव घेतोय का?
ऐक मला,
हेतूनच काय रान हाकताव तुम्ही? हा,
आपण फोन काम करायचं आहे का नाही काम त्यांचं? फोन बिन करायचा जावायला लईत ली किंवा जीवायचं बोला.
आणि जावयाने का फोन करू नाही मग?
जावायला काम धंदे काय असतात का नाही? का त्यांच्यावर बसलाय?
लय मोठा काम धंदा हा, 5 मिनिटं जावायला टाइम नाही, हा कलेक्टरच जावई.
आहो तुम्हाला सांग, ऐक 2 मिनिटं ऐकून घे.
द्या इकडे ती
तुला घेतली का साडी कावा? हे घेतली 150 रुपयाची, त्याला 500 रुपये सांगितले. तुला फुटका मनी नाही घेतला.
500 रुपयाची नाही ती, 5000ची आहे.
बरं 10 लाखाची दिली का तुला?
दिली का? मला आणायला जायचंय.
अरे तुला फुटका मनी सुद्धा घेतला नाही लागणार त्यांनी.
काय म्हणून घ्या काय लग्नात मला नाही घेतलं, तुम्हाला ती अंगठी घातलेली 2 तोळ्याची, त्याचं काय?
काय मला कशाला सांगत असते ती पुतळ बाहेरच? आहो तुझा बाप मला दर महिन्याला फोन करतोय, जावय मला हप्ता भरायचा आहे.
होय, त्यांनी जस काय तुम्हाला कधी दिलेच नाहीत तुमच्या कामाला, एकदा नाही मागितलं तर लगेच लागले.
कवा दिले? अरे मी दिलेले माघारी दे नाही, मला कवा द्यायचा आहे? वक्त जरा.
काय पट्ट
टोकार पाडले म्हणे तोंड करतोय फोन केला की.
काय पटत बोलायला? तोंड बघा.
कोणाचं?
तुमचं.
अरे तुझ्या बापापेक्षा तर लई चांगले आणि तुझ्यापेक्षा तर 100 टक्के.
माझ्या बापाकडे जायचं नाही सांगते तुम्हाला आधीच नीट. हा.
मग काय करशील?
काय करशील म्हणजे?
हा, नीट बोल जरा.
काय माझ्या आई बापाचं खाल्ल्याशिवाय जमत नाही काय?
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 अरे तुझ्या आई बापाच माझा खातेत. तू लागले मला सांगायला.
हा. तुझं
आव.
लय खाऊ घालून दमणार आहे त्यांना. स्वतःच स्वतःला व्हायना, दुसऱ्याचं सांगायला लागले.
तुलाच खायला तुलाच खायला घालाय नव्हतं त्यांच्याकडे काय तिकडे होती तेव्हा होती व्हाला नाही वार काढल्या वणी. अहो इकडे आली म्हणून तरी बरी झालीस.
काय बरे झाले? असलं रानातलं काम करू करू जीव गेला की पार माझा.
हा, तुला कुरकुरून बिस्कुट सोडून होता का दुसरं काय खायला?
ती मलाच आवडत होतं म्हणून मी आणत होते.
अरे बिस्कुट आमच्या दारातले कुत्रं खातय.
होय.
काय होय?
तर तर
काय तर तर हा लागली भूषण सांगायला सारखं माहेराचं माहेराचं माहेराचं.
सांगायला लागले. कोण सांगतोय पुदा?
मग साडी घेतली आणि कुठं हॅंग केलं आणि कुठं टँग केलं.
नाही घेतली का मग तुमच्या ज्याने घेणं झाली का कधी अशी साडी?
मग काय उघडी हिंडत होतीस काय इतके दिवस?
उघडी ही असली होय 200 रुपयाची साडी.
हा कसली काय आहे ना, आहे ना. आव.
कसली का होय ना आहे ना. काय गेल्या महिन्यात म्हणलं आणा मला ती साडी, तो काय बाय माणूस तोंड सुद्धा दाखवीत नव्हतं घरात.
मग कुठं बसत होतो?
कुठं बसत होत काय माहित कुठं तोंड लपून बाय.
नाही कुठं बसत तोंड दाखवत नव्हतं, मग कुठं हिंडत होतो मी?
मला माहित आहे कुठे हिंडत होता.
मग दुसरं कोण येत होतं काय घरी?
येत असून. तुम्ही गेले तेच काम होतं ना मला.
मग तुलाच विचारतोय मी. नाही मी तुला विचारितोय.
नाही, तुम्ही गेले तेच काम होतं मला.
काय लागली सांगायला आणि तीन सांडलं म्हणून जातोय.
हा.
नीट बोल नाही तर बाटीनी छानीन.
वाटली हाणून बघा बरं.
बिसलरीचं पाणी प्यायला खुरपा सावली.
ही बिसलरीचं पाणी आहे का? आणि घरातलं पाणी आणलं त्या बाटलीत भरून आणि बिसलरीचं पाणी मला.
मग अरे बिसलरीच्या बाटलीत तर आहे ना.
बिसलरीच्या बाटलीत.
काय लागली सांगायला आणि तीन. आणि हो मला काय तसलं ते माहेरचा 17-12 सांगत जाऊ ती बुकाड गप्पा त्या ते काढल्या. मला माहिती किती शेण आहेत ती. हा सारखं माझं माहेर, माझा हा माझा बाप, माझी आई, माझी बहीण, माझा भाऊ.
तुमचं ऐकून घेतलं म्हणजे लय चांगलं की. ते करते तेवढं म्हणून सांगते.
मला सांगतच जाऊ नको तसलं.
कुणाला सांगू मग? गावच्या पाटलाला?
पाटला म्हणजे पाटील येतो काय तुझं ऐकायला? होय रे? हा पाटील येतो ऐकायला?
पाटलालाच घेऊन बसतो ना मग मी.
म्हणजे नीट बोल जा, लय नका लाडाला येत जाऊ. आणि जरा पाटील बिटील तसलं जरा कमी कर. हा ऐ तसले नाटक नका दाखवू मला. मला माहिती आहे चांगलं तू किती नाटकी ती. हा नाही पाहिजे परत नीट नीट आहे घालायची.
शिवाय बिवाय द्यायचे नाही सांगते मी आताच तुम्हाला.
काय करशील मारून टाकीन इकडं. लागली नाटक दाखवाय रडती.
तो करप.
अरे नाही बी जाणार तोंड करून वर.
काय म्हणली? अय.